शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा कोठली येथे मानसिक आरोग्य विषयी कार्यशाळा संपन्न. मंगळवार रोजी आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्ट अंतर्गत एम्पॉवर कक्षाच्या माध्यमातून संवेदना नावाचा एक प्रकल्प सुरू आहे. त्या अनुषंगाने संवेदना प्रकल्पाचे जिल्ह्याचे जिल्हा फेलो श्री भूमिका भगत यांनी शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा कोठली येथे मुलींची चर्चा करून मानसिक आरोग्यावर विविध कार्यशाळेचे आयोजन केले. संवेदना हा प्रकल्प सामान्य मानसिक आरोग्यावर आजारावर काम करून त्याबाबत समाजात जनजागृती करण्याचे काम करते. आजकाल तरुणांना येत असलेल्या मानसिक तणावाचे निराकरण करण्यासाठी व मानसिक आजारची संकल्पना त्यांना समजवण्यासाठी या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. आज आपण जर बघितले तर राष्ट्रीय मानसिक आरोग्य सर्वेक्षण दोन हजार पंधरा सोळानुसार असा अंदाज आहे की भारतीय लोकसंख्येपैकी सुमारे पंधरा टक्के किंवा एक पॉईंट एकशे पन्नास दशलक्ष लोकांना त्याचा मानसिक आरोग्य स्थितीसाठी तपासणी आवश्यकता होती. दोन हजार एकोणावीसमध्ये प्रति एक लाख लोकसंख्येप्रमाणे आत्महत्येचे प्रमाण सुमारे सोळा पॉईंट चार असण्याचा अंदाज आहे. एवढी तीव्र तीव्र या आजाराची वाढत चाललेली संख्या दर्शवते की यावर जनजागृती होणे किती महत्त्वाचे आहे. या कार्यशाळेत मानसिक आरोग्याच्या संकल्पनेव्यतिरिक्त आरोग्य म्हणजे काय, शारीरिक आजार, मानसिक आजार यामध्ये फरक काय आहे आणि ते किती समांतर आहेत, मानसिक आरोग्य आजाराबद्दल समाजात कोणकोणते गैरसमज आहेत, कोणकोणते अडथळे आहेत, मानसिक आजाराबद्दल खरी वस्तुस्थिती काय आहे, मदत मिळवण्यामध्ये कोणकोणते अडथ अडथळे येतात, मानसिक आजाराची लक्षणे कोणती, मानसिक आजाराची कारणे, मानसिक आजारावर मदत कोणती आणि कोठे मिळू शकते, याबाबत कोणकोणत्या हेल्पलाईन आहेत, कोणकोणती घ्या काळजी घ्यायची या सर्व मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली. च्या कार्यशाळेत मानसिक आजार दिसून आल्यास सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम कक्षात म्हणजेच नंदुरबार येथील सिव्हिल हॉस्पिटलमधील एकशे बारा कक्षात जाऊन योग्य तो उपचार घेणे गरजेचे आहे. जर आपले जाणे शक्य होत नसेल तर महाराष्ट्र शासनाच्या टेलिमानसच्या चौदा चार सोळा या हेल्पलाईनवर फोन लावून आपल्या समस्येचे निराकरण करावे, अन्यथा एम्पॉवर प्रकल्पाच्या अठरा डबल झिरो बारा झिरो ब्याऐंशी डबल झिरो पन्नास या टोल फ्री हेल्पलाईनवर फोन लावून आपल्याला समुपदेशन केला जाईल, अशी माहिती संवेदना प्रकल्पाचे संवाद मित्र अमोल राठोड यांनी मुलांना दिली. या कार्यशाळेचे आयोजन करण्यामागे महाराष्ट्र राज्य हाताळणारे नंदुरबार जिल्ह्याचे संवेदना फेलो श्री भूमिका भगत आणि शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा येथील प्राचार्य श्री भीमराव धनराज बैसरे सर तसेच आठ ते दहावी वर्गामधील एकूण एकशे नव्वद मुलींचा सहभाग होता. SATPUDA NEWS VAHINI, कोठली.